गुड आफ्टरनून मित्रांनो. तर आज आपली सकाळ खूप उशिरा सकाळ झालेली आहे, म्हणजे जस्ट माझी सकाळ झालेली आहे आणि आता मी चाललो आहे बाहेर मित्रांना भेटायला. तिथून आलो का जरा बाहेर पण जायचं आहे आईसोबत. आणि आज जो ब्लॉग आला आहे तो तुम्ही पूर्ण बघा, कारण की त्याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट आहे आज. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा आणि काही नाही. आता निघतोय मी, थोड्या वेळाने बाहेर जाईल तेव्हा बोलू.
खर्च विकले.
हा, तो एंट्रा वाढता मग.
हा, एंट्रा वाढत जाता मग.
Let's go. Hey. Yeah, this is my life, my strife, my right to fight, to die on. And this is my game to play, to claim a brand new name, oh. And I ain't gonna lie to you, I'm a bit nervous that I might screw everything up that I've ever done. But what's the point of living if you ain't having fun? I guess I'll try this, try that, might miss, gotta find what I'm good at. I guess I look here, look there, over where am I scared, where am I at? I gotta make it in this life, whatever makes me happy, know I'm doing things right. Sipping in the summer on a goose and Sprite, or find a nightclub for the end of the night, oh. And we all got dreams, we all want things, but what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? And do you believe you can do anything? But what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be?
तर मग माझं लोकल आहे, माझं हे नाही, जी एस टीचं नंबर वगैरे नाही माझं.
हा रे, तो काहीतरी वेगळाच सांगतो.
नंबर काढायला ते चार्जेस लागतात
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा।
नंबर काढायला. पहिले
पहिले इतना ही होता था, अभी.
आता पोरींना गाडी
उठाना अभी
हे डायरेक्ट कट होईल माहिती का?
गाडी असं कट नाही होत काही.
मी करू शकतो.
एक जे इथं माझ्याकडे
आणि अजय दादा चक्क्यांना बघून ई करतो. आ
ऑफर ऑफर
जयपूरला जाऊन बायांवर पन्नास हजाराच्या बाता करतो.
काढणार नाही काढणार.
नाही बोल ना, तू बोल.
काही नाही साला.
बस नुसता इथे मध्ये राहून गेला आला येता झालं इथं असता.
बस डेबरी आलो आलो हसती नुसता. ती नुसती डेबरी थर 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 करते नुसता हसू.
पुरा थुलथुलीतून गेलेला आहे ना भाऊ तो.
ए मन करणार आहे.
या.
पापीत ना रे तुम्ही रे.
ते फिरून येत नाही का
अरे रिकामे का व्हिडिओ व्हिडिओ नको टाकू बर का.
अहो फोटो फोटो काढून घ्या रे.
का बरं?
हा.
कोण? अरे कॅप थंबनेल साठी.
अरे काय पापी रे.
रिकामे काम नको करू हो, मा बी नको टाकू. एक तर मा पप्पा बिप्पाने पाहिलं ना म्हणतील साला काय. अरे आज आहे रे. अरे अरे एडी घाटचा.
एडी गांची शिवी किती आली माहिती का? सोनवण्यासारखा होऊन जाशील का तू? सोनवण्यासारखा.
चल रे भाड ए भाडगाव चल रे भाडगाव.
जारेल होईल जारेल.
ए बा पाहिलं चलतोय रे. अरे ते कुत
Two thousand years later.
ए चाणक्य, ये आमचे चाणक्य.
केक किती आहे रे?
एकशे ऐंशी. एक रुपया दिलेला नाही काय मोठा काय करतोय तिथे?
अरे पैशांवर आला का लगेच?
मग काय पैशांवर केक कितीचा आहे का बोलला तो?
हा तो पोरगा एवढा घरून दूर इतक्या दूर आला डायरेक्ट तिथं चाळीसगाव चौफुली कुठं.
केक कितीचा आहे असं का बोलला? नाही, केक कितीचा असं का बोलला तू? एक रुपया दिला नाही त्या केक मध्ये आणि काय रिकामी तर मोठा काय करतोय? काही नाही काही नाही.
बस बस नाही खाणार तो तुझ्या गाडीलाच पुसून देतो.
खाणार आहे, खाणार नाही कुणार नाही तू इथे प्रेम महत्वाचं आहे. ते काय करतो? मी तर काय बी उभं करू शकलो असतो.
गिरी दादा वाढदिवसाच्या हार्दिक.
लावडा
काय रे अण्णा? अ- अण्णा नाही, आप्पासाहेब. दर ये घे.
मुल्ला काही बी सांगू.
आता नाही.
उभा राहिलं ते काय बी ते बी इज्जत घेऊन राहिले सांगता.
हॅपी बर्थडे गिरीश भाऊ.
आता नाही याला.
चले happy birthday to you, happy birthday Girish अण्णा.
Anna साहेबांना उदंड आयुष्याच्या खूप खूप अनंत शुभेच्छा.
आ, गिंगणी गिगिनी गिंगणी गिगिनी. नमस्कार.
घ्या बाबा, खाऊ घाल रे.
थांब, मी मी येतो ना.
कसा काढायचा फोटो बिटो ते नाही.
व्हिडिओ चालू आहे भाऊ.
त्यांना व्लॉग चालू येणार, त्याचा व्लॉग चालू येणार आहे. हो, तू त्याचे अँगल हे करतोय ना.
व्हिडिओ चालू आहे.
हा बरोबर, व्लॉग आहे ना.
काय तसं काय नाही, काय
फोटो नाही काढत या तू.
हा कडक फोटो असं दे बाजूला क्लिक करून घ्यायचं.
आणि फोटो रे.
अरे अहो अनपड आहे रे, थांब.